नमस्कार, शुभ दुपार. चला चाललो रानात, झाली तयारी आणि
त्याला बाद लावता का वाढवी?
गुरांना एकदा खाया टाकावं म्हणलं. वरडायला लागली परत पाच वाजता त्यांना काही खायला नाही. कापून आता लागले हाका माराय तिकडं वाट्यावर. म्हणले एकदा गुरांना एक पेंढी टाकावं. दुपार झाली, आज उशीर झाला, आज जवळजवळ एक वाजले. काय होईल तेवढ्यात काढायचं आता, की काय निघल ते निघल. चला बघूया रानात गेल्यावरती. चला चला, हा हा सांगते की अश्विनीचं लाडू चाललंय शेंगदाण्याचं. एवढी एक पेंडी टाकली म्हणजे बिनकाळजी. ला टाकले गुरांना खायला.
दोन्ही घेतल्यात ना, एक खूप
अयो माझी चप्पल जोडायचं काम चालू आहे. चला आमचं बापू गेलं ट्रॅक्टर आणाय, सरी काढायची म्हणून भिजवायचं चालले होतं. होय आबा, आमच्या आबांना लावलंय पाईपलाईन जोडाय.
बोला की.
काय करता आमच्या बापूला दुसरी काम आहे ती. <laughs>
आणि ह्यांना बी थांबा म्हणलं तर थांबा नाही, ते कोथमीर उपटतात.
नाही नाही, आम्हाला कोथमीर उपडल्याशिवाय मार्ग नाही, नाही बापू आम्हाला ठेवायचं नाही तर. बापूंचं लय कार आहे माग. चला हा, नाही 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 बाई, चला उशीर झालाय म्हणजे आज लय ऊन तर लयच लागतं या.
लेक्चर नसताना घेतले त्या. नाही ना.
काय खरं नाही ह्या उन्हाने तर नको नको गेलंय. कधी संपायची आमची कोथमीर काय जणू बाया, नको नको झालंय कोथमीर उपटून उपटून कोथमीर काय संपाना.
अजून दुसरी आली की तोवर दुसरी वाटच बघते. या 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 या.
कोथमीर उपटा या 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 म्हणती ना.
हा, आणि आता कोथमिरीचं तर लय चाललंय.
हो का, तिथं मेथीची भाजी टाकलेली, आंबवणी दिलं तिला. त्या दिवशी भिजत होता तुम्ही बघितलं, आता हे भिजवून काढले. आता एक उगावली नाही अजून, कुठंच नाही अजून.
उगावते
उगावल्यानंतर बघूया आपण. कोथमीर इकडून इकडून झाली काढा.
आणि ह्यात काय कोथमीर मागं निघणार आहे, गडबड करून नाही होते.
आता इथनच बसू
मग त्या तिथनं सुरुवात.
नाही, पण तोंडालाच ऊन लागणार आहे, तिकडून यावं लागन, इकडून यावं लागन.
हम्म.
असे आहे
ते कडक घेऊ आधी, कडक सगळं
का
घेऊ. कडक लय झालंय.
सुतुळ्या बघा की आपल्या.
इकडे एक तिकडे.
माझी गावली कालच्या जागेवर ठेवली हो का. हो चला, आज ऊनच लागतंय त्याच्यामुळं काय सुसा नाही. सगळं इथंच आहे. आणि ती माणसान शेतात आपलं एक बुचड उभं केलंय. काय म्हणताय काय कोथमीरच सारा नाही मामी, का संपा नाही काय कळा नाही.
कोथमीर काढून काढून नको झालं, मार्केटलाच काढायची. आज उशीर झाला अहो यायला रानात. असू दे आता,
मी आता दीडशे पिंडी.
आता एकदा सुरू केलं म्हणजे बंद नाही करायचं. आता पाच वाजताच घरी या. आता काय गुरांना खाया हे टाकून आलो या. इथं पाईपलाईन जोडायचं चाललंय या. इकडं पाणी खाली आणायचं ना आता ह्या तुकड्याला, त्याच्यामुळं मामींचं तिकडं दिसतात का त्या, त्यांनी बागेला पाणी सोडलंय असं ड्रीपवर, त्यामुळं बघतात त्या, चेक करतात.
रोज चेक करावं लागतं.
हम्म चला आज सावली आली बाई, अशी तरी राह म्हणजे बाई मुडीन कोणाला.
ती तेवढी सुतुळी होय.
आणि की खाय की तुमच्याकडे नाही इथं
नाही आण जाता.
धरा. अरे देवा, तिथं राहिलं एक गटुडं. मी म्हणलं हाय म्हणल्यानंतर कशाला तुमच्याकडं
नाही ती दुसरा चाकू आता.
चाकू होता होय. त्या दिवशी ते पेरू कापाय आणलेला तेच ठेवला होता.
लय ऊन हिन लागतंय, नको झाली आज.
आज नको,
कंटाळा बी आलाय का नाही आज?
आज कोथमीर काढूच वाटा नाही. आठ दिवस आठ दिवस झालं रोज काढतोय, त्याच्यामुळं म्हणलं पण चला कोथमीर काढावं तर लागणारच आहे. बापू काय आम्हाला घरी बसून देणार नाही. तुम्हाला दाखवू का तिकडची मेथी, मेथी नाही उगवली पण इकडची मेथी उगवली आहे. बघूया, बघू शकता तुम्ही. आत्ताशी दोन दोन पानावरती आली, तुम्हाला दाखवते का काय छान उगवली ना, दाट दाट डब दिसते का? हे चार वाप टाकलेत, मस्त उगवून आली छान अशी. याला औषध पण टाकलं होतं ना, उगवतानाच औषध टाकायचं, मातीत मिसळायचं डायरेक्ट. भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक इंडिया ग्रोचे असं छान उगवताना छान उगवतं. आणि ह्या कोथिंबीरीला पण तेच टाकलं होतं आम्ही. छान उगवले का नाही? चला असू द्या, झालंय आता उपटाय लगभग सुरूच केलेलं आहे. परत ह्याच्यात आणून लावायचे. छोटासाच व्हिडिओ काढलाय आपला, असू द्या म्हणलं चाललोय रानात आलोय आपलं, तुम्हाला पण अपडेट राहिलं पाहिजे, कुठं गेलो कुठं आलो कळतं तुम्हाला पण.
वातावरण हा
असू द्या. अयो इथं एक पेंडी राहिली का कालची राहिलेली, आजची पण राहिली वाटतं.
राहिली का सुकली
हम्म काल पण राहिले, सगळी खराब होऊन गेली आता ती.
आता ती उन्हाने सकाळ धरणं.
हम्म बाय सगळ्यांना.
कोप इकडं आणायची का तिथं ठेवायची?
थांब द्या, तिथंच कुठं उचलत बसायचं तिला, आता तिला तास घालवायचा तिथंच नेऊन लावू. पिशवी दे मला, मला माझी मला एक.